गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to the vibe with Harshada. So आत्ता मी नाश्त्याची तयारी करून घेते, कारण का आज मला लवकर जायचं आहे कॉलेजला, कारण का आज फेअरवेल आहे. सो तुम्हाला आज माझा एंटायर लुक बघायला भेटेल का, जो मी सारखा शॉपिंग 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 चालू होतं ते आज ते गाण्यानं मिटून जाईल मला तरी वाटतं आहे. इकडनं मी खूप घाईत रेडी होऊन निघाली, कारण का आमचा फेअरवेल तिकडे 10 वाजताच चालू झाला आहे आणि इकडनं मी 11:45ला निघते घरातनं आणि तिकडे माझे फ्रेंड्स वाट बघतात, कारण का ते मला पिकअप करणार आहेत आणि मग तिकडनं आम्ही सोबत जाणार आहोत. बघ, मी आधी केला होता, मी परत धुतलाय, मी परत केला नंतर.
आयडी घे, आयडी शिवाय तुला आत नाही सोडणार.
मला वाटलंच होतं ID card लागेल,
आयडी शिवाय आत नाही होत ना.
पण माझ्याकडे ID कार्डचं हे आहे ना, फोटो फोटो आहे ना.
काय लेस? फोटो नाही, लेस आणली.
त्यांना म्हणा 2 वर्ष काढले आता काय?
ही लेसने काय करणार आहे? ही लेसने काय करणार होती?
तरी पण मध्ये नाही सोडत ना.
मला तुम्ही आठवण का नाही दिली?
सगळं आम्हीच करायचं का?
अजून हा ना, सगळं आम्हीच करतो. तुम्ही
केला असतं तर काय बिघडलं असतं?
2 वर्ष तेवढी तर ओळख होऊन जाते ना का रेग्युलर स्टुडंट आहे.
नाही ओळखत ते लोक आम्हाला.
ठीक आहे ना, त्यांना म्हणा एक एक.
तुला बोलला असता ना म्हटलं तर मी घेतला पण असता, पण तुझं नाही नाही घेतला, तिकडनंच घेतला, पण मी वर्षाला पाठवला.
मग घेतला की नाही घेतला?
पण मी काय बोलते, हिचंच खरं.
मग तुम्ही डिबेट हारले ना मग तिथं.
तुम्ही हिचंच ऐका, हिचंच खरं, ही जे बोलाल तेच खरं.
मग तुम्ही डिबेट
वर्षा, तू सांग काय झालं होतं?
कायम लक्षात राहील असं ड्रेस घालून.
फोटो रे काय घे.
हिला म्हणते का?
घे रे, बघ चालूच आहे, बोल.
सो आमचा लास्ट डे, लास्ट टाइम जातोय आणि हम होप सो हे लास्ट टाइम असं आम्हाला परत यायचं नाही इथे आता.
तिला बॅगची भीती आहे, पण मला तरी वाटत नाही तिचाही लागणार नाही आणि माझा पण लागणार नाहीये.
लागले तरी येऊ आम्ही. आम्हाला कॉन्फिडन्स आहे तेवढा की न लागू.
हिलाच फक्त डाऊट आहे का हिला आहे ना बॅग लागू शकतो, पण आमचा नाही लागणार. होप सो नाही लागणार.
एकदम मस्त क्लासी.
कार्यक्रम चालू झाला इकडं.
ये नाही ना मध्ये.
जसं की तुम्ही बघितलं की प्रोग्राम आधीपासून स्टार्ट झालेला होता आणि आम्ही जाईपर्यंत तर अर्धा झालेला पण होता. सो ह्यानंतरचे मी काही परफॉर्मन्सचे ग्लिम्स तुमच्यासाठी टाकलेत, तर हे तुम्ही एन्जॉय करा.
देवेंद्र बघ, देवेंद्र बघ, देवेंद्र बघ. ह्या दोघी पोरी मला बोलल्या का आम्ही पाणी प्यायला चाललो आणि इतक्या वेळ मी यांची वाट बघत बसली आणि ह्या दोघी इथे फोटोशूट करतात, ते पण मला सोडून, आणि मी इथे यांच्या बॅकअप सांभाळत चालली आहे. हे बघा, काय बोलू मी यावरती, बोलायला असं काय ठेवलंच नाहीये. जायचं
ब्लिचिंग चालू होती तिची. कोणाची? ती घेते व्लॉगमध्ये.
असं नका करू पागलांनो, हे बघता बरं का ब्लॉग बी.
यांचं थोडंसं असं bleaching चालू होतं, पण होप सो की कोणाला समजलं नसेल.
Hi Swara, looking too good. Colour सुंदर. छान वाटतं.
सर्वांचे फेअरवेलचे फोटोशूट चालू आहे, आपणच सोडून. का बरं?
आपण पण करूया.
कधी?
लगेच.
चला आधी जेवायला पण.
हां, आधी जेवणाचं बघ.
आधी पेट पूजा.
हा पूर्ण.
वर्षा बोल, तुला काय वाटतं जेवण बघून?
हे जेवण मला असं वाटतं मी मेसमध्ये जेवायला आली, फेअरवेलचं जेवण नाही हे. आणि हे जेवण मी कुठेच खाल्लेलं नाही, एवढं टेस्टी जेवण.
अरे बरे, तिला घेऊनच चालली ही घरी.
मेरे को नहीं देखने का है
अरे पण किती वेळ थांबायचं? ऑलरेडी आता 4 वाजलेत, 3:45 झालेत, सॉरी. अजून किती वेळ थांबणार होतीस?
अजून final good bye, final good bye बाकी आहे.
Final good bye. आता इकडनंच गुड बाय कर, पाया पडचं पाया पड, चल आता.
मला सगळ्यांनी सांगितलंय कोणी काय दिलं तर खायचं नाही, प्यायचं नाही आणि हिच्यासोबत जायचं नाही, पण मी तरी आली.
काही पण.
अरे सिरियसली, राजन ते बोलत होते.
ते नंतर नंतर स्कूल तिकडे.
अटेंड करून झालंय, फेअरवेल झालं. आता मी घरी निघाले कारण का ऑलरेडी मला म्हणजे उशीर झालाय त्यामुळे.
सो आज जसं की तुम्ही पाहिलं तर आजच्या व्लॉगमध्ये की आम्ही कसं एन्जॉय केलं, काय केलं. सो आजचा दिवस खूप वर्थ it होता माझ्यासाठी, पण तसाही खूप टायर्ड पण होता, कारण का सकाळपासून खूप बिझी बिझी राहिले सगळं, थोडंसं घरातलं, मग माझा मेकअप. आणि हां, मेकअपवरून आठवलं की मी गेट रेडी विथ मीचा जे काही व्हिडिओ आहे मी ती नंतर अपलोड करणार आहे, कारण का यामध्ये मी एवढं काय दाखवलं नाही गेट रेडी विथ मीसाठी, पण त्याचा व्हिडिओ मी सेपरेटली टाकणार आहे, तर तोसुद्धा तुम्ही बघाल जेव्हा टाकेन तेव्हा पण. आणि हो की आजचा दिवस खूप मेमरायझिंग होता, की काही गोष्टी अजूनही आठवण्यासारख्या होत्या, की जसं आम्ही आज कॅन्टीनला गेलो तर आम्ही फर्स्ट इयर कसं ते कॅन्टीनमध्ये जेवायला वगैरे जायचो ते, त्यानंतर आमचे बेंचेस, त्यानंतर आमचा क्लासरूम, हे सगळं किंवा आमचं एम्पी थिएटर असेल, ह्या सगळ्या गोष्टी ना इतकं इमोशनल होतं आजच्या दिवशी, कारण का गेली सलग 2 वर्ष त्या कॉलेजमध्ये काढले, तिकडचे फ्रेंड्स. तर आज हे थोडंसं खूप असं टच होतं की ते कॉलेज सोडतो आणि आपला हा प्रवास, हे जी काही 2 वर्षाची MBAची जर्नी होती ती कुठेतरी संपती आहे. पण ठीक आहे, जिथं एंड होतो तिकडनं काही बिगिनिंग पण होते. तर बघूयात आता पुढचं काय होतं आहे, कारण की आत्ता हे तरी संपलं आहे हे सेशन, तर बघूया आता पुढचं काय करता येतं आहे. आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका की जर सजेशन असतील किंवा काय चांगले कॉमेंट्स असेल तर मला ते वाचायला खूप आवडेल आणि काय सजेस्ट असेल तो इम्प्रूव्ह करायलाही खूप आवडेल. तर परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.